आमची श्रावणी या ठिकाणी आरतीची मुलगी आहे, आमच्या मॅडमची, ताईंची, आणि एक सुंदर असं गाणं आपल्यासाठी या ठिकाणी सादर करून आम्ही कार्यक्रम संपवतोय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती, अमृत भोजनाचा आस्वाद आपण घ्यायचा आहे आणि हा व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्की येणार आहे, प्रतिक्रिया मात्र नक्की द्यायची आहे.
तुझी ठट्ट तुझी मस्करी श्रीहरी, तुझी ठट्ट तुझी मस्करी श्रीहरी, इथं काना तुझी रे नाही बरी, इथं काना तुझी रे नाही बरी. बाय ग पिसली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाय ग पिसली माझी बांगडी बांगडी बांगडी.
क्या बात आहे, छान ताल आणि सूर अतिशय छान आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि स्वराजला आपल्या सर्वांच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा आणि आभाळा एवढं प्रेम. पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद. Thank you.